आला पिल्लू ये इथं बसू आपण.
परवा दिवशी बी आलता की, पण तू नव्हती घरी.
ये पिल्लू, आपण तुला देते थोडं.
ह्या मिरच्या बिरच्या सगळ्या.
चिंचणी माकुबाईच्या मायबाईच्या सवासणी चालू आहे त्या.
चिंचणी माया का?
हा, चिंचणी मायाकाच्या. तर याच्या पोळ्याचा स्वयंपाक चालू आहे. तर ह्यांचं नाव राही मावशी आहे.
नीला मावशी.
नीला मावशी म्हणते ती. आणि यांना काय म्हणते ती? रिया रखमा मावशी. आणि तिकडे आमची बहीण काय करते? काय आहे तुझ्या हातात?
मिरची.
मिरच्या नीट करते त्या. आणि पिल्लू आमचा तिकडे बसला आणि पिल्लूची दीदी बसली तिथं बघा तेव्हा का.
काय करावं काय नाही. मगाशी माझा काढा फोटो.
ते बाहेर तर झालं. मला ह्या वर्षात का नाही कोणी बोलवलं, मला कोणाच्या जाणं झालं नाही आईच्या
आमच्या बायडाला हे सांगितलं असतं ते आली असती स्वयंपाकाला.
तुमची बायडा?
बायडा हनुमाची येते ती बी.
कसं आहे हो का? माणसं काय म्हणते ते आम्हाला सवाशील नाही स्वयंपाकाला बोलवलं.
स्वयंपाकाला सवाशीच ठेवायची हो अशी म्हणते मी.
कधी आपण त्यांच्यात नसतोच बाई, ते सांगते ती मला त्यांच्या बोकडाच्या ह्याला आणि त्यांच्यात काय कार्यक्रम
पडली ही असल्यावर सांगते मी.
ते ध्यानातच येत नाही हो.
हं. ती बी येते स्वयंपाकाला. वारं घेतो तिच्या अंगात ना त्याला.
ते इथं होती नरा दवाखाना आहे, सगळं मी इथलं इथं पण ते त्या डॉक्टरला आम्हाला जमतच नाही. आम्हाला घरकुल. आणि इकडं कोणी काही इकडं कोणी गेलं, आम्हाला काय खबर नाही माहिती ते.
होय की मग.
आणि इथं दिवस बाहेर
मग अर्थातच म्हणते ते ते आमच्यात आले नाही ना आम्ही काय.
आता काय करावं?
त्याला काय नसतं, कुकू दिल्यावर कोणी डावलं नसतं. तुम्ही आडव येऊ ग नका, तुम्ही आडव येऊ नका ना, तुम्ही बाई आडव येऊ नका आणि तुम्ही बाई आडव येऊ नका, तुम्ही वाडव येऊ नका, धनी दोसाला होऊ नका, धनी दोसाला होऊ नका न धनी बाई दोसाला होऊ नका. माई ग बाईच्या वाट गईन सार ग लिंबार झालं ग मुड, सार लिंबार झालं मुड न सार बाई लिंबार झालं मुड. नेलन त्यारे माझ्या घरा गो लिंब नेसुनी जाव पुढं, लिंब बाई नेसुनी जाव पुढं आणि लिंब बाई नेसुनी जाव पुढं.
माई ग बाईच्या वाट गईनी, हाय ती ग भंडा बिऱ्याची ग पेव, हाय ती भंडा बिऱ्याची पेवन, हाय ती बाई भंडा बिऱ्याची पेव. येणं त्यारे माझ्या रागू बघता उद बिळत यवन, बघता बाई उद बिळत यवन, बघता बाई उद बिळत यवन. माई ग बाईच्या वाट गईनी, मुरमाची ग झाली ग माती, अशी मुरमाची झाली माती ना, अशी बाई मुरमाची झाली माती. कारंड्या ग लाडी गईच्या, कारंड्या ग लाडी गईच्या, त्याला छबी बिण्याला हाती, तिच्या बाई छबिन्या संग हाती, तिच्या बाई छबिन्या संग हाती. माई ग बाईच्या वाट गईना, माई ग बाईच्या वाट गईना, मुरमाच ग झालं ग खड, असं मुरमाच झालं खड, आणि असं बाई मुरमाच झालं खड. कारंड्या ग लाडी गईच्या, कारंड्या ग लाडी गईच्या, तिच्या सबिन्या संग गोड, आणि तिच्या बाई सबिन्या संग गोड, आणि तिच्या बाई सबिन्या संग गोड.
साथ द्यायला येतोय पण मला काम आहे की आवाज तिला नाही जमत.
त्यांना गाणी फोटो काढायचे, फोटो काढायचे.
येत नाही का गाणी? गाणी येत नाही? मला येते ती की.
अहो माझ्या तुमचं ही काढलेलं माझ्या जवळ कायम राहतं या. युट्यूबला टाकते मी.
तुमचं लय लांब लांब जात.
माई ग बाईच्या जत गरला, तान्या ग बाळाची हेळ गईना, बाळाची हेळ येईना न तान्या बाई बाळाची हेळ येईना. नेन रे माझ्या रागू, बांधा तट्याला पाळ येईना, अन बांधा बाई तट्याला पाळ येईना, अन बांधा बाई तट्याला पाळ येईना. माई ग बाईच्या वाट गईनी, जत्रा ग करती पाणी ग पाणी, जत्रा करती पाणी पाणी, जत्रा बाई करती पाणी पाणी. कारंडी ग लाडी ग बोल, जत्रा करायची बाळ तानी, जत्रा बाई करायची बाळ तानी.
नीट म्हणा आता, नीट म्हणा, चला आता नीट म्हणा.
डोळ्यावरी
म्हणा म्हणा आता चल.
नाही करत.
हा म्हणावं नेला म्हणजे आपलं.
अशी सांगून धाड इती चिचणी गावाच्या कुंभाराला, चिचणी ग गावीच्या कुंभाबाईला, असं बाई कुंभाबाई रणे ग बाई तुझ्या व्यात.